तुमची जन्मतारीख जर कोणत्याही महिन्याची आठ, सतरा किंवा सव्वीस असेल, या तीनपैकी एक असेल ना, तर तुम्हाला असा अनुभव नक्की आला असेल, तो म्हणजे कठोर परिश्रम केल्याशिवाय तुम्हाला काहीही मिळत नाही. कोणत्याही महिन्याच्या आठ, सतरा किंवा सव्वीस तारखेला तुमचा जन्म झाला असेल तर संघर्ष हा तुम्हाला करावाच लागतो. पण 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 संघर्षानंतर यशसुद्धा मिळतं बरं का. धन असेल, संपत्ती असेल, व्यवस्थापनामध्ये तुम्ही कुशल असताच, इतरांसाठी जबाबदारी स्वीकारणारे सुद्धा असतात, सत्ता आणि अधिकाराकडे जरा झुकाव असतो तुमचा. पण यश खेचून आणणं जे म्हणतात ना, की सगळे संघर्ष करत, अडथळे पार करत तुम्ही यश खेचून आणतात, कारण तुमच्या स्वभावात मुळातच संयम, धैर्य आणि परिश्रम करण्याची तयारी हे गुण असतात. आणि हे गुण असण्याचं कारण असतं कारण की ज्यांची जन्मतारीख कोणत्याही महिन्याची आठ, सतरा आणि सव्वीस असते त्या लोकांचा मुलांक आहे आठ आणि आठ मुलांकाचा स्वामी असतो शनी महाराज. त्यामुळे धैर्य आणि परिश्रम तुमच्यामध्ये भरपूर असतं, पण संघर्ष केल्याशिवाय काही मिळत नाही हेही तितकंच खरं. सविस्तर जाणून घ्यायचं आहे का? Lokmat Bhakti चॅनलवर जा आणि संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा.